नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र marathi knowledge या यूट्यूब चॅनलवर सगळ्याचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की आपल्याला vanshawal म्हणजे काय, vanshawal कसे काढतात, त्याचप्रमाणे याचा काय फायदा होतो याची पूर्ण माहिती पाहणार आहोत. vanshawal म्हणजे काय? vanshawal म्हणजे आपल्या जुन्या पिढीची संपूर्ण माहिती. यात आपले पूर्वज काय करत होते, त्यांचा काय व्यवसाय होता व ते कसे उदरनिर्वाह करत होते व कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची संपूर्ण माहिती, त्यामध्ये किती पुरुष व किती महिला, किती बालके होते, प्रत्येक पुरुषाचं कार्य काय होते, घरचा कर्ता पुरुष कोण होता, पूर्वीपासूनच आडनाव हेच आहे का वा मध्ये कुठे बदलले आहे का, पूर्वज उदरनिर्वाहासाठी कोणत्या मार्गाचा अवलंब करत होते, शेती करत होते, नोकरी करत होते किंवा व्यवसाय करत होते इत्यादी संपूर्ण माहिती वंशावळमध्ये मिळते. थोडक्यात सांगायचे झाल्यास vanshawal म्हणजे आपल्या पूर्वजांचा इतिहास. vanshawal कशासाठी लागते? विविध शैक्षणिक लाभ घेण्यासाठी जात प्रमाणपत्र काढावे लागते. हे जात प्रमाणपत्र काढत असताना जुन्या रेकॉर्डचा आधार घ्यावा लागतो. जुन्या नोंदीमध्ये आपल्या नावासमोर कोणत्या जातीचा उल्लेख केला आहे त्यानुसार त्या जातीचे प्रमाणपत्र मिळते. नवीन पद्धतीनुसार जन्म नोंद केल्यानंतर बालकाच्या नावासमोर जात न लिहिता फक्त आडनाव लिहिले जाते. त्यामुळे नवीन नोंदीनुसार जात प्रमाणपत्र निघत नाही, त्यासाठी वंशावळीचा आधार घेतला जातो. हे जात प्रमाणपत्र काढण्यासाठी जेव्हा जात पडताळणी होते त्यावेळेस वंशावळीच्या आधारे त्याला मान्यता मिळते. vanshawal कशी काढायची, vanshawal कशी तयार करावी? अनेक जणांना प्रश्न पडतो की ही vanshawal कशी काढावी, तर आपण आज ते पाहूयात. जर तुम्हाला शासकीय जात प्रमाणपत्र काढायचे असेल तर vanshawal प्रतिज्ञापत्र लागते. म्हणजे जात प्रमाणपत्रासाठी vanshawal काढणे आवश्यक असते. ही vanshawal दाखला काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावे माहीत असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे नाव उदा. खापर पणजोबा, त्यानंतर त्यांना असलेली मुले मुली म्हणजे पंजोबा, त्यानंतर त्या पंजोबाला असलेली मुले मुली म्हणजे आजोबा, आजोबांना असलेली एकूण मुले आणि आजोबाची मुले म्हणजे तुमचे वडील आणि तुमचे नाव असा क्रम जोडावा लागतो. म्हणजे खापर पंजोबापासून ज्या व्यक्तीचे प्रमाणपत्र काढायचे आहे त्याच्या नावापर्यंत ही vanshawal लिहावी लागते. vanshawal कुठे मिळेल? तर तहसील कार्यालयामध्ये जे जुने हक्क नोंदणी विभाग असतो तेथे कोतवाल बुकमध्ये जन्म मृत्यूची नोंदवही असते. त्यामध्ये आपले जुने नोंद जपून ठेवलेले असतात, त्यात जन्म मृत्यूची नोंद असते. तर रीतसर अर्ज करून तहसील कार्यालयात या नोंदणी पाहता येतात. या पूर्वजांच्या नोंदी मिळवून त्यामध्ये आपणास पूर्वजांच्या नावासमोर कुणबी उल्लेख असेल तर या नोंदीचा दाखल जोडून त्या व्यक्तीलाही कुणबी प्रॉम्प्टरसाठी अर्ज करता येतो व कुणबी प्रमाणपत्र मिळवता येते. या व्यतिरिक्त जर एखाद्या व्यक्तीचे आजोबा खापर पणजोबा म्हणजे पूर्वज शिकलेले असतील तर आणि त्यांनी त्या काळात जातीची नोंद केली असेल तर म्हणजे त्यांच्या जुन्या शैक्षणिक कागदपत्राच्या नोंदीमध्ये जातीचा उल्लेख असेल तर या शैक्षणिक नोंदीचा आधार घेऊनही त्या पिढीतील व्यक्तीस कुणबी प्रमाणपत्र काढता येते.
vanshawal काढणे जबाबदारी कोणाची? ज्या व्यक्तीला जात प्रमाणपत्र काढावयाचे आहे यासाठी त्याने अर्ज केला आहे अशा अर्जदाराची ही जबाबदारी असते. त्याला स्वतः vanshawal तयार करावी लागते, स्वतः सर्व नावे लिहून vanshawal बनवावी लागते. वंशावळीचा कुठेही अर्ज करण्याची पद्धत नाही. वंशावळीनुसार कुणबी नोंद सापडल्यास इतरांना फायदा होतो का? जुन्या नोंदीमध्ये पूर्वजांच्या नावासमोर कुणबी नोंद आढळल्यास त्याच्या पुढील सर्व पिढ्यांना त्या नोंदी आधारे किंवा त्या नोंदीचा दाखल देऊन कुणबी प्रमाणपत्र मिळू शकते.